Uh, सर अडचण आहे की गावातले मजूर जे असतात किंवा जे छोटे मोठे शेतकरी आहेत एकर oh. दीड एकर दोन एकर वडे oh. यांना सर रोज कुणाचे तरी बांधाळ घेऊन काम करावं लागते oh. आणि गावामध्ये राहावं लागते त्यांना oh. त्याच्यामुळे गावामध्ये जे श्रीमंत लोक आहेत hmm. त्यांचं एक आ, प्रेशर त्यांच्यावर असते सर hmm. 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 त्याच्यामुळे त्यांना ते गोळी पडतात आणि त्यांचं ऐकावं लागते त्यांना बरोबर oh. आहे सर हे तीस हजार होतात त्या मजूर महिला असतात त्यांना रोज म्हणजे रोज काम मिळेल ह्याची पण खात्री नसते किमान वेतन सर एका एखाद्या व्यक्तीला जीवन जर बघायचं असेल तर चोवीस हजार रुपये महिन्याला खर्च असतो किती किमान किमान चोवीस हजार रुपये आणि तुम्ही जे म्हणतात हो, हो, हो हो मौ, ते बरोबर आहे की तीन हजार रुपये जरी आपण सरासरी पकडली महिन्याला बारा महिन्याचे काम करायचे त्या माउली खांडे सारखा परतूर तालुक्यामध्ये आमचं एक गाव आहे त्या गावामध्ये बांधबंदुस्तीची कामं चालू केली होती सर तर तुमची नंतर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत बघू कामाला होते सर जवळपास साडेपाचशे ते सहाशे लोक कामावर जात होते आणि ज्याच्या घरी पंधरा एकर शेती होती का ते सुद्धा रोजगार हमीचे होते हो जावाच लागेल काय त्याला म्हणजे त्याला विलाजच नाही लागला ना फोन हो बोलते हा नमस्कार ताई नमस्कार सर काही नाही म्हणलं तुम्हाला जरा विचाराव की शेतकरी शेतमजूर महिलांबद्दल तुम्ही काम करताय तर काय परिस्थिती आहे त्यांची परिस्थिती महिलांची परिस्थिती सधिका असते नेहमी आणि सध्या पण तशीच आहे त्यांच्या परिस्थितीमध्ये काही बदल झालेला नाहीये आणि आज शेतकरी शेतमजुराची तर दयनीय अवस्था झालेली आहे तुम्हाला माहित असेल सगळे आपण पेपरमध्ये बातम्या बघत असतो शेतामध्ये काम करायला पुरत नाही म्हणजे हो। शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली आणि मजुरांना काम मिळत नाही मजुरीचे दर शेतकऱ्यांना परवडत नाहीत म्हणून काम मिळत नाही का शेतीत काम कमी झाले म्हणून तर शेतामध्ये काम कमी झालेले आहेत बरं दुसरा मुद्दा असा आहे की शेतीमाला जे भाव मिळाला पाहिजे हो तर स्वामीनाथांना त्याचे पारेशनुसार शेतीमाला भाव मिळत नाही आणि महागाई प्रचंड वाढलेली सर. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना त्यांच्या मनाला भाव मिळत नाही म्हणून त्यांना पण मजुरी द्यायला पुरत नाही हो हो आणि कमी पैशामध्ये काम करायला मजुरांना पुरत नाही हो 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 चालू आहेत का सर रोजगार हमीची काम चालू आहेत पण ती कामं कोणत्या प्रकारची आहेत ते कामं आहेत काम करून घेतात सर मजूर कामाची मागणी करतात पण मजुरांना कामच मिळत नाही आणि बायचान्स जे सामूहिक कामं असतात बांधबंदीचे असतील नाला पुनर्जीवन असेल नाला खोलीकरण असेल इतर जिथं ते अडीचशे तीनशे चारशे पाचशे मजूर काम करू शकतील मग त्याच्यामध्ये जर शेतकरी सुद्धा कामाला येतात आणि मजूर पण तिथे कामाला जातात आणि समान काम आणि समान दाम तिथं आहे म्हणजे पुरुष जरी गेला तर तेवढाच रोज त्यांना दिला जाईल आणि महिला जरी गेली तर तिथं त्यांना तेवढाच रोज दिला जाईल पण हल्ली जरी हा एक पाच सहा वर्षामध्ये रोजगार आम्ही म्हणजे फक्त मजुरांसाठी शेतकऱ्यांसाठी राहिलीच नाही ती फक्त गुतेदारांसाठी आणि पुढाऱ्यांसाठी झालेली आहे म्हणजे काम करून घेणं बंद केले के त्यांनी हो सर काम करून घेणं बंद केले असं नाही तर हे काम गावातले जे श्रीमंत आणि गुत्तेदार लोक असतात हे काम ते मशीन करून घेतात आणि प्रोसिजर कसेच आहे मच्छर काढायचे यांचे गावातल्या लोकांचे नावाने मच्छर काढायचे ऑनलाईन जर रेकॉर्ड असं दिसतंय की आपण मजुरांना काम मिळत आहे म्हणून पण प्रत्यक्ष मध्ये सर्व काम मजुरांनी करून घेतात आणि मजुरांच्या अकाउंटला पैसे देखील जमा होतात पण ते पैसे गुत्तेदार लोक त्यांच्या घरी जाऊन आता ऑनलाईन सेवा असल्यामुळे पैसे काढण्याची मशीन ते त्यांच्या घरी घेऊन जातात पैसे पडले की लगेच थांब लावले आणि पैसे वापस द्या जा आमचे हे काम आमचं आहे आम्ही केलेलं आहे अशा जा पद्धतींचा रोजगार हे चालू आहे त्याच्यामुळे मजुरांना कामच मिळत नाहीये त्या कामावर ते स्वतः जातील आणि त्याचे पूर्ण पैसे त्या मजुरांना मिळतील काही नाही अशी कामं नाही बरं ती पण जर आता जर समजा मजुरांच्या नावावर जर पैसे घेतले असतील समजा त्यांनी म्हणजे नावावर दप्तरी नाव मजुराचं पैसेही मजुराच्या नावावर पडतात आणि मशीन न काम केलेले पण मग मजूर का सह्या सह्या देतात त्यांना त्यांच्या थमका देतात पुन्हा मग Uh, सर अडचण आहे की गावातले मजूर जे असतात किंवा जे छोटे मोठे शेतकरी आहेत एकर oh. दीड एकर दोन एकर वर oh. यांना सर रोज पुण्याचे तरी बांधावर जाऊन काम करावं हो लागते oh. आणि गावामध्ये राहावं हो लागते त्यांना त्याच्यामुळे oh. गावामध्ये जे श्रीमंत लोक आहेत hmm. त्यांचं एक आ, प्रेशर त्यांच्यावर असते सर त्याच्यामुळे hmm. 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 त्यांना ते बळी पडतात आणि त्यांचं ऐकावं हो लागते त्यांना आज जर त्यांचं आपण ऐकलं नाही उद्या ते त्यांच्या बांधावर शेळ्या बकऱ्या असतील ते जाऊ देणार नाही किंवा आम्हाला त्यांच्या कामावर लावणार नाही हे जे कॉन्ट्रॅक्टर शेतकरी आहेत समजा म्हणजे शेतकरी म्हणण्यापेक्षा शासकीय लाभार्थी अशा अर्थानं धरून आपण त्यांना हो हो, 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 हो। संख्या तर अगदी नगण्य असेल बोटारमो नाही इतकीच असेल ना हो ना सर हो ना याच्यामध्ये तर कसं माहितीये का सगळ्यांची सगळ्यांपेक्षा जास्त याच्यामध्ये फरपट तर महिलांची होते ते म्हणाल कसं तर याच्यामध्ये ज्या काही एकल महिला असतील गावामध्ये म्हणजे ज्या विधवा असतील पर्यटक असतील त्यांना गावामध्ये रोजगारी दुसरा मुद्दा गावामध्ये शेतातले कामांचे दिवस कमी झालेले आहेत तिसरा मुद्दा त्या घेऊन त्याला जाऊ शकत नाही दुसरीकडे स्थलांतरित व्हायचं खूप मोठा प्रशासना निर्माण होतो हे सगळं आणि ह्या हु� सगळ्या गोष्टींना एकल महिलांना तर जास्तच शेतकऱ्या आधारच नसतो कुणाचा त्यांना आधारच नसतो आणि त्याच्यामध्ये आणखी एक आहे की ज्या एकल महिला आहेत जे शासनाची योजना आहे संजय गांधी निराधार योजना श्रावण बाळ योजना किंवा इतर जे काही आपण जर असतील संजय संजय गांधी योजना हे काही ज्या काही योजना आहेत ना सर ह्याच्यामध्ये पण काय होतं माहिती का की जर त्यांना फाईल भरावं लागते तहसीलला तहसीलला फाईल भरावं लागते पण ती फाईल किती दिवसात मंजूर होईल याची काही खात्री नसते सर आणि होईलच का हे पण खात्री नसते कारण त्याच्या अटी एवढ्या आहेत तुमचं नाव डीआयटीचं असलं पाहिजे तुमच्या नावाने शेती नसली पाहिजे तुमचं एकवीस हजाराचं उत्पन्नाचं असलं पाहिजे आता सर ज्या विका महिला असतील समजा एखाद्या एखादीला एखादा एकर अर्धा एकर दोन एकर शेती पण असली सर तर आठ शेतामध्ये काय फुटते आणि ती वेळ तुला कसं उत्पन्न मर्यादा काय म्हणलात मॅडम एकवीस हजार का हा एकवीस हजार उत्पन्न मर्यादा उत्पन्न मर्यादा आणि जर समजा मग अगदी आपण शंभर रुपये रोज जरी धरला समजा काम करणाऱ्या मजुराला तरी एक महिन्याचे हो, हो। हे होतात ना महिन्याची वार्षिक उत्पन्न तीन हजार जर महिन्याचे असतील आणि ते भूमिबाई बाई जर समजा दहा महिने जर कामाला गेली तर तीस हजार रुपये हे होतातच ना समजा बरोबर आहे होतात मजूर महिला असतात त्यांना रोज म्हणजे रोज काम मिळेल ह्याची पण खात्री नसते मी मी हिशोब काय म्हणतो की म्हणजे ही, ही आठ अशी कशी असू शकते किमान त्यांनी छत्तीस हजाराची तरी म्हणजे हे काय रोजंदारी शासकीय नियमानुसार रोजंदारी किती रुपये मिळणं अपेक्षित आहे सर रोजंदारी तसं तस जर म्हणायला गेलं ना तर किमान वेतन प्रत्येकाला मिळालं पाहिजे आकडेवारी काय मॅडम म्हणजे एवढा एवढा किमान वेतन मिळायला पाहिजे रोजचं किमान वेतन सर एका एखाद्या व्यक्तीला जीवन जर बघायचं असेल तर सव्वीस हजार रुपये किमान सव्वीस हजार रुपये सव्वीस हजार सव्वीस हजार रुपये मिळायला पाहिजे आणि त्याच दृष्टिकोनातून रोजगार एका चळवळीमध्ये काम करतो मग आम्ही चळवळीमध्ये एका संघटनेच्या वतीने आम्ही शासनाला मागणी करतो की बाबा प्रचंड महागाई वाढलेली आहे म्हणून रोजगार कामावर दोनशे दिवस काम शासनाने दिले पाहिजे आणि सहाशे रुपये रोज त्या व्यक्तीला दिले पाहिजे दिला पाहिजे बरोबर आहे हो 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 आणि तुम्ही जे म्हणता तसं हो, हो, ते बरोबर आहे की तीन हजार रुपये जरी आपण सरासरी पकडली महिन्याला तर बारा महिन्या छत्तीस हजार होतात छत्तीस हजार होतात आणि हे एकवीस हजार हा हो एक यांचा नियम कुठला आहे म्हणजे किती रुपये रोजानं काम करायचे त्या माऊलीनं हा सर हाच प्रश्न चिन्ह आहे सर आणि त्याच्यासाठीच आम्ही लढत आहोत सध्या आणि एकवीस वेळेस उत्पन्न म्हणजे उत्पन्नाचं एकवीस वेळेस मिळत नाही म्हणून त्यांना त्या हे इंग्रज काळातला ताकडा नाही ना एकवीस हजार तुमचं वार्षिक उत्पन्न असं काही असंच म्हणावं लागेल कारण त्यावेळेस रुपयाचं मूल्य जरा थोडं हे होतं ना डॉलरच्या तुलनेमध्ये बरोबर आहे बरं ताई जर रोजगार हमीची कामं येतं शासनानं जर समजा शेतकऱ्याला शेतीशी जोडून जर घेतली समजा मग त्याच्यामध्ये जर समजा आपलं आपलं पीक काढणी कापणी पेरणी खुरपणी अशी जर कामं जर त्यात ऍड केले असते तर काही फरक पडला असता का पडला असता ना सर लोकांना काम मिळाली असते आणखी कारण हे कामं थोडंसं मशीनला आळा बसला असता आणि मजुरा महिलांना मजुरांना कामं जास्त जप्त मिळाली असते किंवा गावातले शेतकरी जे आहेत ते सुद्धा स्वतःहून कामासाठी उत्साही झाले असते कारण त्यांना ते कामाचे पैसे पण मिळालेत ना आणि काम हे तर जास्त प्रकारचे काम आणखी व्हायला पाहिजे सर पण परिस्थिती जरा उलट होत चाललेली आहे प्रचंड बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि एकीकडे रोजगार हमीवर मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होतो मात्र केंद्र सरकार रोजगार हमीवरचं बजेट दरवर्षी कमी कमी करत चाललेलं आहे बरं म्हणजे त्यांना जाणून एक उपलब्ध म्हणून एक गाव आहे आमच्या परतून तालुक्यामध्ये बर तिथे सर आम्ही नमुना नंबर चारचे अर्ज भरले तिथल्या मजुरांनी आणि का सर ग्रामपंचायतला मोर्चा काढून नमुना नंबर चार चे अर्ज ग्रामसेवकला दिलेत त्याची पाचशे पावती घेतली त्याच्यानंतर पुन्हा पंचायत समितीला मोर्चा काढला बाबा आम्हाला काम द्या म्हणून मग खूप पाठपुरावा केल्याच्या नंतर सर तिथलं मच्छर एस्टिमेट वगैरे सर मच्छर काढायची तयारी झाली आणि दोन दिवसात काम चालू होणार आहे मग आम्ही सगळे मजूर मजुरांची एक बैठक घेतली आणि कुठलं काम चालू होत आहे तर नाला पुनर्जीवनचं काम होतं सर ते आणि ते बघायला गेलो आणि लोकांना सांगितलं वा यापासून आपल्याला इथे इथे कामाला यावं लागणार आहे तर जवळपास दोनशे दीडशे लोक होते सर काम बघायला गेलेले आणि दुसऱ्या दिवशी मसर निघाले तर आणि सकाळी कामावर जायचंय तर गावातल्या कोणत्याही एका खोडील व्यक्तींनी अक्षरशः त्या म्हणजे त्या नाल्यामध्ये पाणी सोडून दिलं जाणीवपूर्वक म्हणजे त्या मग घराला मिळालं नाही म्हणून आणि दुसरी भावना काय असेल माहिती का गावातल्या श्रीमंत वर्गाची मोठ्या लोकांची की जर यांना जर समजा तीनशे रुपये रोज रोजगार कामावर जर मिळालं समजा तर आमच्या इथं कमी पैशामध्ये मजर मिळणार नाही त्यांचं म्हणजे म्हणजे त्यांचा दृष्टिकोन हा त्यांच्या अँगल बरोबर असेल का की जर समजा कापूस दहा वर्षापासून असेल आणि जर समजा मग इतर समजा तूर तशीच आहे तर त्यांच्या मालातून त्यांना पैसे मिळत नाहीत म्हणून ते मजुराला द्यायला करत असतील का पण मी काय म्हणते सर हे जे काम आहे तुमच्या रोजगाराने हे काय काम बारामध्ये नसते तेव्हा शेतातले सर्व पीक निघून जातात उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे असतात गावातले सगळे मजूर माझ्या घरी बसून असतात मग त्या मध्ये जर हे दोन महिने जर हे काम मिळाले तर त्यांना जोडीमध्ये जर सहाशे रोज जर मिळाला तर सरासरी अठरा हजार वीस हजार रुपये त्यांना मिळतील एका व्यक्तीला जोडीमध्ये छत्तीस हजार किंवा चाळीस हजारापर्यंत बजेट जाते दोन महिने जर काम केले तर साठ सत्तर हजारापर्यंत दोघांचं बजेट जाते आणि त्यांना वेळ येणार नाही हो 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 म्हणजे गाव सोडून जायची वेळ नाही येणार गाव आणि मुलांचं शिक्षण व्यवस्थित होईल माणसाची देखरेख होईल हो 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 आणि बऱ्यापैकी आता मजूर वर्ग जो आहे तर तो, तो शेतकरी पण आहे ना आहे ना सर आणि बिलकुल आहे किती टक्केवारीवर असेल की मजूर आणि शेतकरी अलीच्या काळामध्ये तर शेती करायला पुरत नाही म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याची शेती विकलेली आहे जे पंचवीस तीस एकर वाले शेतकरी होते ते आज पाच एकर आलेले आहेत आणि जे पाच एकर वाले होते ते आज दोन्ही झालेले आहेत आणि सर दुसरा एक मुद्दा असा आहे की रोजगारांनीच्या कामावर शेतकरी काम करू शकतात का तर याचा एक जीवंत उदाहरण आहे सर की खांडी सारखं परतूळ तालुक्यामध्ये आमचे एक गाव आहे त्या गावामध्ये बांधबंदुस्तीची कामं चालू केली होती सर तर तुमची नंतर जिथपर्यंत तिथपर्यंत बघू कामाला होते तर जवळपास साडेपाचशे ते सहाशे लोक कामावर जात होते आणि ज्यांच्या घरी पंधरा एकर होती का ते सुद्धा कामावर होते हो जावाच लागेल काय त्याला म्हणजे त्याला विलाजच नाही आणि तो सर्व पैसा सर शासनाच्या गावामध्ये येतो ना तो गावामध्ये पैसा आल्यामुळे गावातही चालत होते कारण एका वैयक्तिक हातामध्ये हो। पैसे जात नाही ते हो हो दुका, चुते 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 शर, ते शर, ते हो हो गावामध्ये मग ते किती गिरणी असेल त्याची गिरणी चालते गावामध्ये किराणा दुकान असेल ते चालते गावामध्ये कटिंग करायचे दुकान असेल ते चालते किंवा गावामध्ये इतर जे काही समजा छोटे छोटे व्यवसाय वगैरे असतात त्याच्यावर खूप मोठा प्रभाव पडतो ना हो हो जर हो पैसा आला तर फरक पडतो हो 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 हो, हो. मग आता सध्या सध्याच्या काळामध्ये शासनाकडून काय बर काय अपेक्षा काय पाहिजेत समजा मजूर शेतकरी अशा मी यांना शेतकरी तर अपेक्षा अशी आहे की जे शेतकरी आहे आता एक दिलेली लढाई चालू आहे oh. तर शेतकऱ्यांची स्वामीनाथनच्या शिफारशीनुसार शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे आणि ते योग्यच आहे सर त्यांची मागणी कारण आज महाराष्ट्रामध्ये सर अनेक शेतकरी जे आहेत ते आत्महत्या करत आहेत बिचारे oh. आत्महत्या करत आहेत त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत आणि जे आमचे जानकार कुणाळी मंडळी आहेत त्याला वेगळं वळण देत आहे आणि त्या कुटुंबाच्या काय अडचणी आहेत सरकार हे समजून घेण्यास तयार नाही बरोबर हो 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 आणि अशा परिस्थितीमध्ये खूप म्हणजे कार्यावरती कसं आज झालेली आहे म्हणजे हे सगळे प्रॉब्लेमच आहेत आरोग्याच्या काही समस्या ज्या असतात शेतकरी मजुरांच्या तर ह्याच्यावर काही शासकीय पातळी काही मदत होते, होते का तर शासकीय पातळीवर म्हणून तुम्हाला वास्तव सांगू का ग्रामीण भागामध्ये जर आपण गेलो ना समजा तर आमचे बरेच शेतकरी कुटुंबातले मुजर असतील महिला असतील ते दुखणं अंगावर काढतात सर कारण जेव्हा आपण शासकीय रुग्णालयात जातो तर एक तर त्याने व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत नाही कारण मी स्वतः शासकीय रुग्णालयेत जाते सर वेळ्यामध्ये गेला कधी डॉक्टर असले तर मग oh. औषधी नसतात आणि औषधी असल्या तर डॉक्टर नसतात ते एक वास्तव आहे प्रायव्हेटमध्ये गेले तर भरमसाठ फीस वगैरे द्यावी लागतील आणि जे की आमच्या मजुरांना न परवडण्यासारखं असते कधी कधी आणि त्याच्यामध्ये सर सात म्हणजे महात्मा फुले योजनेअंतर्गत तुम्हाला एखादं मोठं ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर मदत वगैरे मिळेल पण माझं एक म्हणणं सर की तुमचा माझा हात मोजला किंवा पाय मोडला याच्यासाठी पाच लाखाची महात्मा फुलेच्या योजनेची आवश्यकता नाही ना बरोबर आता त्याच्यासाठी हजेरी मोडला पायझरी मोड लागतील तीस चाळीस हजार रुपये असेल किंवा वीस पंचवीस हजार रुपया असेल पण त्या शेतकऱ्याकडे किंवा त्या मधुर कुटुंबाकडे वीस पंचवीस हजार रुपये खूप मोठे वाटते ना त्या वाट हो मोठ हो आणि सर आरोग्य क्षेत्र तर एवढं म्हणजे विस्कळीत झालेलं आहे कारण की साठ टक्के जागा विकत आहेत सर आरोग्य खात्यामध्ये आणि कंत्राटी जे आहे समजा ते पण खूप कमी प्रमाणामध्ये कंत्राटी कामगार नेमलेले आहेत ते कसं काय सर लोकांची संख्या जास्त झाली आणि ट्रीटमेंट देणारी बोटार कुणा तुम्हाला हँडल करणार आहे आणि त्याच्यामध्ये दुसरं कसं आहे की प्रचंड महागाई वाढल्यामुळे सर जे शरीरला पूरक आहार आहे ते मिळायला पाहिजे शेतकरी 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 किंवा शेतमजूर मजुरांच्या कुटुंबाला पूरक आहार न मिळाल्यामुळे वेगवेगळ्या आजारांना देखील त्यांना बळी पडाव पडावं लागत आहे आज जर आपण ग्रामीण भागातल्या शेतकरी कुटुंबातली महिला असो किंवा मजूर कुटुंबातली महिला असो जर आपण रक्तदान शिबिर ठेवलं ना सर तर हे तुम्ही मला म्हणजे मत गाड्या तुम्ही काय म्हणाल ते एकही महिलांना ब्लड डोनेट करता येणार नाही उलट ह्या महिलांना दोन तीन तीन बाटल्या ब्लड आपल्याला द्यावं लागतं रक्ताची गरज आहे कारण बरोबर आहे रक्ताची गरज आहे हो त्यांचं रक्ताचं शोषणच केलेलं आहे ह्या व्यवस्थेनं त्याच्यामुळे ते हा ते सगळं तिकडंच भरलेलंय सगळं तिजोरीत गेलेलंय त्यांचं रक्त सगळ्या तिजोरीमध्ये गेलेलं आहे हो हो मॅडम तुम्ही खूप महत्वाची म्हणजे चर्चा या फोन मध्ये केलेली मी राजकुमार तांगडे अग्रोवनच्या अॅग्रोवनच्या पॉडकास्ट साठी मी मारुती सरांकडून तुमचा नंबर घेतला आणि शिराळा गप्पा नावाचं हे सदरांनी चालवतो मला तुमच्या हा तुमच्या आरोग्यविषयी कामाबद्दल पण माहिती आहे तुम्ही खूप छान असं हॉस्पिटल पण उभा केलंय परतूरला हो सर हो, एक तो, तो प्रयत्न करत शेतम हो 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 कारण वरून सिस्टीम जरी शोषण करत असली तरी आपल्या आपण आपल्या माणसांनी त्यांच्यासाठी काहीतरी करणं खूप गरजेचं आहे आणि तुम्ही या सगळ्यांसाठी खूप चांगलं काम करता आदर्शवत तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा धन्यवाद सर हो हो ओके सर ठीक आहे थँक्यू